आर्वी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. सौ. सीमा कुलदीप डोंगरे, एक सामान्य गृहिणी, ज्यांनी आपल्या जिद्दीने आणि मेहनतीने सरपंच पद भूषवले आणि उमेद अभियानाच्या माध्यमातून यशस्वी उद्योजिका बनल्या. त्यांच्या Purnabrahm तयार पिठे या व्यवसायाचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत.
2015 साली मी सरपंच म्हणून ह्या गावात कार्यरत झाले. सरपंच म्हणून निवडून आल्यानंतर पंचायत समिती जुन्नर या ठिकाणी नेहमी जाणं येणं असताना विविध योजनांची मी माहिती घेत होते. त्याच दरम्यान मला उमेदबद्दलही कळालं. उमेदमधून आपल्याला कोणत्या कोणत्या योजना मिळू शकतात अशाच योजनांची माहिती आम्हाला तिथून कळाली. त्यानंतर 2016मध्ये आमच्या गावातल्या बऱ्याच बचत गट आहेत त्यांना आम्ही रजिस्ट्रेशन करून घेतलं पंचायत समितीला आणि खऱ्या अर्थाने आम्ही अभियानाशी जोडून योग्य तो मार्ग आम्ही त्यातून निवडला. उमेद अभियानाशी जोडायच्या आधी आम्ही गृहिणीच होते आणि शेती हा आमचा प्रामुख्याने व्यवसाय. शेती व्यवसाय करत असताना विविध प्रकारच्या बिर्याणीची ऑर्डर घेणे अशा पद्धतीचा व्यवसाय माझा घरात सुद्धा चालू होता, पण तो फक्त माझ्या पुरताच होता.
उमेद अभियानाने दिलेल्या संधीचा पुरेपूर फायदा घेत त्यांनी Purnabrahm तयार पिठे या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली.
ही संकल्पना तसं आम्हाला कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणाहून आली. 3 दिवसाची कार्यशाळा होती या संदर्भात. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये पटकनी काय होता येईल अशा प्रकारचे प्रॉडक्ट निवडले जेणेकरून महिलांचा वेळही वाचेल आणि झटपट नाश्त्यासाठी जेवणासाठी काय तयार होईल म्हणून आम्ही असे हे रेडी मिक्सेस आणलेले आहेत. रेडी मिक्सेसमध्ये प्रामुख्याने पहिलं म्हणजे पुरण मिक्स, ढोकळा मिक्स, रेग्युलर इडली, उपवास इडली, गहू सत्व, त्याचबरोबर थालीपीठ भाजणी, मंचुरियन मिक्स, पान मुखवास, सांबर मिक्स, उपवासाची भाजणी, उपवासाची इडली, शिंगाडा शेवई ह्या प्रकारे आम्ही मिक्सेस तयार करतो. आम्ही लोकांना आहे ना म्हणजे घरची जी चव असते ती द्यायचा प्रयत्न करतोय. आज कस्टमर आम्हाला स्वतःहून फोन करतात, आम्ही त्यांना कुरिअर करतो आणि 25 ते 30 काउंटर आहेत आम्ही, तर त्या काउंटरवर आम्ही त्यांना सांगतो ह्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. आणि भारतात आपण सर्व ठिकाणी कुरिअर सर्व्हिस सुद्धा आपली चालू आहे. आणि आता ह्या वर्षी आमचा जो 8 ते 9 लाखाच्या घरामध्ये आमचा टर्नओव्हर आलेला आहे. खऱ्या अर्थाने आमची ओळख निर्माण करायला उमेदने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. थोडक्यात उमेदशीच आम्ही आमची मैत्री झाली असं आम्ही समजतो.